महाराणी अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवी होळकर यांचा कालखंड हा एकतीस मे सतराशे पंचवीस ते तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव असा आहे. त्यांचा राज्य कालावधी हा सतराशे सदुसष्ट ते सतराशे पंच्याण्णव असा आहे. यांना भारतामधील माळव्याच्या तत्वज्ञानी महाराणी म्हणून ओळखले जातात. अहिल्यादेवी यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या खेड्यामध्ये झाला होता. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे गावचे पाटील होते. स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले होते. मल्हारराव होळकर पुण्यात जाताना चौंडीला थांबले असता आठ वर्षाच्या अहिल्यादेवींवर त्यांची नजर पडली. मुलगी आवडल्याने त्यांनी तिला स्वतःचा मुलगा खंडेराव याची वधू म्हणून आणले. अहिल्यादेवी ह्या मल्हारराव होळकर यांच्या सून होत्या. अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर हे इसवी सन सतराशे चोपन्न मध्ये कुम्हेरच्या लढाईत धारातीर्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर अहिल्यादेवींना मल्हाररावांनी सती जाऊ दिले नाही. बारा वर्षांनंतर मल्हारराव होळकर मृत्यू पावले. अहिल्याबाई मराठा साम्राज्याच्या माळवा प्रांताच्या कारभार बघू लागल्या. त्या लढाईत अहिल्यादेवी स्वतः सैन्याचे नेतृत्व करीत होत्या. पुढे त्यांनी तुकोजीराव होळकर यांची सेनापती म्हणून नेमणूक केली. अहिल्यादेवी होळकरांचा सन्मान म्हणजेच इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकरांना भारताच्या Catherine the Great, Elizabeth Margaret अशी म्हणून त्यांची प्रशंसा केलेली आहे. त्यांच्या राजवटीमध्ये माळवा येथे सापेक्ष शांतता, समृद्धी व स्थिरता त्यांनी स्थापित केली आणि राजधानी महेश्वर साहित्यिक, संगीत, कलात्मक आणि औद्योगिक उपक्रमांचे केंद्र बनवले. अहिल्यादेवी होळकर खूप न्यायप्रिय व पारदर्शक न्याय देणाऱ्या होत्या. त्यांच्या राजवटीमध्ये पक्षपात न करता निष्पक्षपणे न्याय देण्यासाठी त्यांनी नवलौकिक मिळवला. नागरिकांच्या वादामध्ये न्याय व मध्यस्थीसाठी त्यांनी न्यायालये स्थापन केली. त्यांच्या कारकिर्दीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले, ज्यात निपुत्रिक विधवांची मालमत्ता जप्त करण्याचा पारंपरिक कायदा रद्द करण्यात आला. तसेच सर्व विषयांशी सहजतेने बोलणारी, लोकांशी संपर्क ठेवणारी आणि दररोज प्रेक्षकांना भेट देणारी महाराणी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या काळामध्ये स्त्रियांचा एकांतवास म्हणजेच अहिल्याबाईंनी पडद्याची परंपरा मोडीत काढली.
अहिल्यादेवींनी भारतभरामध्ये अनेक हिंदू मंदिरे व नदी घाट बांधले. त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखून प्रसिद्ध हिंदू मंदिरांचे जीर्णोद्धार केले. तसेच महेश्वर व इंदूर या गावांना त्यांनी सुंदर बनवले. अनेक देवळांच्या आश्रयदात्या त्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकाम केले. त्यामध्ये द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक, परळी वैजनाथ यांचा प्रामुख्याने समावेश देखील होतो. वेरावळ येथील सोमनाथाचे गझनीच्या मोहम्मदांनी उद्ध्वस्त झालेले देऊळ बघून अहिल्याबाईंनी शेजारीच एक शंकराचे देऊळ बांधले. सोमनाथला जाणारे लोक या देवळाला भेट देतात. तसेच अहिल्यादेवींनी जनतेच्या काळजीपोटी अनेक गोष्टी केल्या. त्यामध्ये विधवांना पतीची मिळकत त्यांच्यापाशीच ठेवण्याची मदत केली. अहिल्यादेवींच्या राज्यात कोणीही विधवा मुलाला दत्तक घेऊ शकत असे. सतराशे ऐंशी मध्ये प्रसिद्ध काशी विश्वनाथ मंदिराचे नूतनीकरण व दुरुस्ती हे त्यांचे सर्वात उल्लेखनीय योगदान आहे. तसेच हस्तकलेला त्यांनी प्रोत्साहन दिले. महेश्वरमध्ये एक कापड उद्योग स्थापन केला. त्यामध्ये आज महेश्वरी साड्यांसाठी कला क्षेत्र खूप प्रसिद्ध आहे. अहिल्यादेवी राजकारभार पाहत असतानाच त्यांचा नातू तेराव्या वर्षी मरण पावला. काही दिवसातच जावई लढाईत धारातीर्थी पडले. त्यानंतर त्यांची मुलगीही सती गेली. आयुष्यभर कोसळलेल्या संकटांनी त्यांचा अंत पाहिला होता. त्यांची प्रकृती बिघडत गेली आणि तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी त्यांनी शांतपणे मृत्यूला जवळ केले. अहिल्यादेवी एक अतिशय योग्य शासक, संघटक होत्या. मध्य भारताच्या इंदूरमधील त्यांचा राज्यकाळ सुमारे तीस वर्षाचा चालला. हा एक स्वप्नवत काळ होता. या काळात कायद्याचे राज्य होते, त्यामुळे त्या काळात जनतेची भरभराट झाली. अहिल्यादेवी होळकरांना जीवनकालात जर सन्मान मिळाला तर मृत्यूनंतरही लोकांनी त्यांना संत म्हणून दर्जा दिला. अहिल्यादेवी यांच्या स्मरणार्थ भारत सरकारने पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी एक टपाल तिकीट जारी केले. इंदोरच्या विमानतळाचे नाव देवी अहिल्या इंटरनॅशनल एअरपोर्ट असे ठेवण्यात आले. इंदोर विद्यापीठास देवी अहिल्या विश्वविद्यालय असे नामांतरण करण्यात आले. महाराष्ट्रातील सोलापूर विद्यापीठाचे नवीन नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे ठेवण्यात आले. तसेच अहिल्याबाई होळकर यांच्या स्मरणार्थ तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने अहमदनगरचे नामांतरण अहिल्यानगर केलेले आपल्याला पाहायला मिळते.